तर फायनली आउट म्हणजे बाहेरचा जो डब्बा आहे ए सीचा तो निघालेला आहे. आणि हा हा व्हिडिओ पूर्ण वॉच करा, कारण तुमच्यासाठी स्पेशल गिव अवे ठेवला आहे आणि ह्या गिव अवेचे रूल जरा वेगळे आहेत. स्नेहाचा अंग भरपूर दुखते.
खूप दुखते, काम केलंय घ्यायला.
ये चले स्टेप अप, चले बाय.
जा पप्पा सोबत बाय घेऊन जाणार जा.
तर बघा अजून असा पसारा भरलेला आहे आणि आता आम्ही ते जेवायला बसलोत.
हो,
वाह काय बनवले भारी, एकदम टेस्टी.
टेस्टी झालंय.
मुगाची डाळ आहे का?
फर्स्ट टाइम चोवीस तासाच्या आत आमचं सगळं हे झालेलं आहे सेट.
चोवीस तासामध्ये पूर्ण घर सेटअप केलेलं आहे.
हो, Soup veg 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 और अ, चना गार्लिक एक और एक चीज पकोड़ा.
Veg veg. नमस्कार सर्वांना. तर आता आपण सेक्टर आठमध्ये आहोत. ज्या पहिल्या रूममध्ये राहत होतो तिथे बघा पूर्ण खाली आहे बघा रूम, तुम्हाला एकदा दाखवतो. तर आता ना आपल्याला टी व्ही करायची आहे. हे बघा, हा इकडे तुम्ही किचन बघताय, ए सीचा रिमोट ठेवला आहे. तर आता आपल्याला ह्या रूममधना ए सी काढायची आहे आणि जे लाईट्स वगैरे आहेत ना आपल्या, ज्या ट्यूब लावल्यात ते आपल्याला काढायचे आहेत. तर हे बघा तिथे एक ट्यूब आहे, इथे किचनमध्ये एक आहे आणि इथे बेडरूममध्ये एक आहे. तर ह्या सर्व ट्यूब काढायचे आहेत आणि आपल्याला नवीन घरामध्ये आपल्या घेऊन जायचं आहे. तर सर्वात पहिले मी आता इलेक्ट्रिशियनला बोलवलं आहे. इलेक्ट्रिशियननी सांगितलं आहे का पाच मिनिटात येतो. तर तो आल्यावरती आपण पहिलं सर्वात हे सर्व काढूया लाईट्स आणि आपल्या नवीन घरी जाऊया, तिथे सेटअप करूया. आणि राहिली ए सी, तर ए सीवाल्याला पण मी आता जस्ट फोन केला होता, तर ए सीवाल्याने सांगितलं आहे का साडेचार वाजेपर्यंत येणार. तर आज सर्व ही कामं आपण निपटून घेऊया आणि मग नंतर घरी गेल्यावरती पूर्ण सेटअप करायचं आहे. तर चला आता हे सर्व आपण काम करूया आणि घरी जाऊया. चला इलेक्ट्रिशियन पण आला. अपने को ना ये लाइट ट्यूब है ना वो सब निकालने का है और नए घर पे लगाने का है. ओके, ॲक्च्युली तुम्हाला मी सांगितलेला का थोडासा आपला लाईटचा इश्यू होत आहे, तर त्याच्यामुळे ह्या आपण ट्यूब काढून आपण तिथे आपल्या नवीन घरामध्ये लावणार आहोत. टी व्ही पण काढायची आहे. ओके, तर आता आपण नवीन घरामध्ये आलो आहोत. हां हां बस झाला.
थोडा ऊपर चलेगा
जास्त
कारण टोपा विपा पण जा- बस आहे ना इतना. हा ठीक.
मग जास्त तुझी हाईट पण पोचली पाहिजे ना तिथं.
स्टूल घेऊन
<laughs> चालेल, हां ठीक आहे.
स्टूल वगैरे लागेल का खिल्लीमध्ये आणते
हां स्टूल लागेल, स्टूल आहे ना आपलं. थांब सध्या तो मार्क करून घेते सगळीकडं, जे जे कुठं काय करत, मग एकदाच तो हे करणार ना ड्रिलनी.
नंतर एकदा. चल.
अरे बघा आता टी व्ही आहे ना आपण इथे लावणार आहोत. दादा मार्किंग करून घेते पटापट. सानूला पण स्कूलमधनं घेऊन यायचं आहे अडीच वाजता.
ही बघ, हिला दाखव, ही बघ काय करते, एन्जॉय करते ती, एन्जॉय.
लिचू लिचू बघा किती खुश आहे.
लिचू <laughs> लिचू बोल.
लिचू ए ए ए लिचू गुड गर्ल, मस्त रिलॅक्स करते ती.
नाही बोलत, काय बोलत. हा, शांत आहे.
पण इकडे आली तेव्हापासून शांत आहे थोडासा, फक्त ती मध्ये मध्ये हे करते.
पिंजऱ्यामध्ये टाकली तर भरपूर ओरडते.
हा
आता सवय नाही ना तिला.
तर चला आता पटापट आपण सेटअप करूया, मग नंतर डायरेक्टली मग मी जातो ना ए सी सानूला स्कूलमधनं आणल्यावरती ना.
लेट नाही होणार जेवणार कधी मग आपण?
हा होईल ते, पण ते पहिलं आपलं जे काम वायफाय कनेक्शन पण भेटणार आहे, मी कॉन्टॅक्ट केला.
काम भेटणार बोलले झालं चालेल.
हां, आता ही पण व्हिडिओ आपली पब्लिक झाल्यावरती खूप जण कमेंट करतील का आम्हाला फिटरचा म्हणजे इलेक्ट्रिशियनचा नंबर वगैरे मिळेल का. दादा तुम्ही Ulwe मध्येच असता ना? आणि जेवढे पण आम्ही म्हणजे रूममध्ये काम केलं ना या दादाकडनंच करून घेतलं आहे. मी कॉन्टॅक्ट नंबर आहे. लिचू बघ कशी बसली जाऊन. लिचू ये इकडं, हे दादाकडनंच करून घेतलं. दादा एकदा कॉन्टॅक्ट नंबर बोला ना तुमचा, एक मिनिट इथं बघून बोला कॉन्टॅक्ट नंबर.
Nine five nine four three four three six seven six.
हा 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 हा. तर ज्याला कोणालाही Ulwe मध्ये राहत असणार आणि तुम्हाला इलेक्ट्रिशियनचं काम असेल तर दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. हा प्रमोशन व्हिडिओ नाही, वाटला का शेअर करावा, कारण नंतर खूप कमेंट्स येतात ना स्नेहा. तर तुम्ही Ulwe मध्ये असणार आणि तुम्हाला इलेक्ट्रिशियनचं काही काम असेल तर तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर दादांनी दिलेला आहे आणि टी व्ही पण फिट झालेली आहे.
तर सर्वात इम्पॉर्टंट आपल्या घरातली जी म्हणजे आहे फ्रेम आहे बाबांची, तर आता आपण ते फ्रेमला लावून घेऊया. कारण मी ऑलरेडी पूजा वगैरे केली सकाळी लवकर आज, पण फोटो लावली नव्हती, मला एक वेगळंच वाटते.
हो
आता जागेवरती बाबांची फोटो आली की बरा वाटेल मग बघायला पण.
हां,
आणि या टाइमला आम्ही थोडीशी हाईट वरती करते बाबांची, कारण पहिले थोडासा असं समोरच्या समोर असायचा ना
थोडंसं असं हम्म. बरोबर, म्हणजे असं बघता वेळी बाबांना थोडंसं असं झालं पाहिजे आपलं.
पुढे, हा डोळे वरती झाले पाहिजे.
हां हां, तर आता फ्रेम लावून घेतो आम्ही.
तर चला.
आ, हे बघा अशी इथे समोर दिसणार तुम्हाला असे, बरोबर ना?
हम्म. हो मस्त.
बरोबर ना. तर फायनली सर्व घरातली कामं झालेली आहेत. तर चला आता मला सानूला घेऊन यायचं स्कूलमधनं, पटकन तिला घेऊन येतो. तर बघा आता सानूला स्कूलमधनं घेऊन आलोय आणि स्नेहाने बघा किती मस्तपैकी डाल बनवलेली आहे. फोडणी दिली ना,
हो आधीच दिलं तुम्हाला सुगंध नाही आला घरात आल्या.
हा आलंय ना. आणि इथे तुम्ही बघताय, ओके, इथे भात.
कुरकुरी भेंडी भात.
चला जेवायला बसूया. तर बघा अजून असा पसारा भरलेला आहे आणि आता आम्ही ते जेवायला बसलोत.
हो
वा काय बनवले भारी, एकदम टेस्टी.
टेस्टी झालं एकदम.
मुगाची डाल आहे का?
हम्म.
हम्म, एक नंबर, एक नंबर.
भेंडी कशी आहे ना एकदम, मला वाटतं नवीन घराची खुशीमध्ये एकदम टेस्टी टेस्टी होते ना.
हो बरोबर.
चहाचा पण टेस्ट वेगळाच झालेला, एकदम वेगळा लागतं सर्व जे बनवलेलं.
हा काय झालं लिचू, तुला काय आला लिचू?
लिचू. तर चला आता मी जेवण करून घेतो मस्त. आता ना घरी ना वायफायचं काम होतं, तर मी तो वायफाय आता सेटिंग केली, म्हणजे वायफाय लावून घेतला, कनेक्शन घेतलं आहे आपण. आणि डायरेक्टली आता आपण ज्या रूममध्ये राहत होतो सेक्टर आठला, आपल्याला तुम्हाला मी मागाशीच सांगितलं होता का आपल्याला ए सी काढायची आहे. तर हे बघा हे दोघे जण आहेत ए सी काढायला आलेत. तर आता पटापट आपण ए सी काढूया आणि आपल्या नवीन घरी घेऊन जाऊया. तर फायनली आउट म्हणजे बाहेरचा जो डब्बा आहे ए सीचा तो निघालेला आहे. आरामात आरामात. आणि आता हा वाला काढायचा आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे पाईप, पाईप नीट न्यायला लागेल. फायनली ए सी निघालेली आहे. एक दोन पार्ट राहिले ते पण काढूया आणि जाऊया आता घरी. तर आता ना तर आता ना आपण आपल्या घरी आलोत. आता मस्त आपण ए सी फिट करून घेऊया. आता काय करतात माहिती आहे का, भरपूर टाईम झालेला आहे, तर ते फक्त ए सी लावून घेतात आणि सर्व्हिसिंग करायला उद्या नाही तर परवा येतील. ए सीचं काय आज काम नाही होणार, कारण भिंत भरपूर हार्ड आहेत आणि त्याची ड्रिल असतात ना ते ते तुटल्या.
का? हा मग मग आता काय करतात?
तर आता तो उद्या बोलते करणार. आता ते तेच फोन करते म्हणजे त्याच्या शेटला उद्या करणार म्हणून बोलतात.
म्हणजे काय तुटली त्याला का?
लिचू बघा, लिचू लिचू लिचू.
चल आपण चहा बनवूया.
स्नेहाचा अंग भरपूर दुखते.
खूप दुखते, काम केलंय घ्यायला.
ये चल स्टेप अप, चले बाय.
जा पप्पा सोबत बाय घेऊन जाणार जा.
हो व्हेरी गुड. फायनली घरातली सर्व कामं झालेली आहेत आणि हा तुम्ही पहिला ब्लॉग.
आणि हिस्ट्री आहे आमच्यासाठी, हिस्ट्री असणार आहे की आम्ही आता कमीत कमी बघा बारा वर्ष लग्नाला होत आले, आम्ही कमीत कमी आठ ते नऊ रूम चेंज केलेत या वर्षी एवढे म्हणजे सोबत असताना.
हा हो बरोबर. हा हा
पण फर्स्ट टाइम चोवीस तासाच्या आत आमचं सगळं हे झालेलं आहे सेट.
चोवीस तासामध्ये पूर्ण घर सेटअप केलेलं आहे.
हो हो.
एवढा सामान होता ना, स्नेहाचा अक्षरशः ना अंग आज भरपूर दुखत होता.
अजून का मी पडलेली जाऊन अर्धा एक तास गपचूप मी बोलले थोडा रेस्ट करते, कारण कसं आहे ना हात ऑलरेडी दुखते आणि आपल्याला मसाले पण परत बनवायचे संडेला.
हा हा बरोबर.
पण कसं आहे नाही केलं तर घरात चैन पण नाही पडत ना, पॉझिटिव्हिटी नाही वाटत.
हा हा बरोबर.
आता सगळं सेट झालंय, खूप सुंदर वाटते. आणि तुम्हाला कसं वाटते तुम्ही पण कमेंट करून नक्कीच सांगा. बघा आपल्या बाबांचा पण आता इथे फ्रेम किती सुंदर दिसतंय.
हा हो
उद्या आपण नवीन ना हार आणू बाबांसाठी सकाळी मस्त सुंदरसा.
बरोबर. हा चालेल चालेल.
तर आज अजून एक तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, जसं की आता तुम्ही बघितलं आम्ही दोन ते तीन व्हिडिओमध्ये गिव्ह अवे केला आहे.
हा
आज एकदम स्पेशल वस्तू आम्ही गिव्ह अवे करणार आहोत.
बरोबर.
बघा, व्हॅक्यूम क्लीनर इतका हँडी आहे. तुमचे जे विंडोचे कॉर्नर असतात, कुठे धूळ जाळी वगैरे असते, सगळं क्लीन होते.
हां. बरोबर.
खूप छान आहे.
आणि आणि हे गिव्ह अवे आम्ही तुमच्यासाठी का ठेवतोय माहिती आहे का?
हो
कारण तुम्ही एवढा चांगला आम्हाला सपोर्ट करताय, तर आम्हाला असं वाटतंय का आम्ही तुम्हाला कसं thank you बोलणार.
हो
तर आता आम्ही हे गिव्ह अवे करतो तर कसं माहिती आहे का, कोणाला आपण एकाला चॉईस नाही करू शकत.
बरोबर बरोबर
तर याच्यासाठी आम्ही तुम्हाला एक ऑप्शन देतो जेणेकरून
की ज्यांच्याकडे ज्यांचे कमेंटवरती सर्वात जास्त लाईक्स असणार आणि एकदम ट्रान्सपेरन्सी आहे बघा, तुम्हाला पण दिसणार की कोणाला सर्वात जास्त लाईक आले आणि तो विनर झालेला आहे.
हां.
तर लास्ट आपण जे हेअर ड्रायरचा गिव्ह अवे केलेला त्याचे विनर झाले श्रुतिका पाटील ताई.
बरोबर.
कॉंग्रॅच्युलेशन ताई, खूप सुंदर हेअर ड्रायर तुम्हाला मिळणार आहे.
हां.
पटापट आम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि तुमचा हेअर ड्रायर घेऊन टाका.
तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला हा व्हॅक्यूम ना हा हवा असेल तर तुम्हाला कमेंट करायची आहे आणि तुमच्या कमेंटवरती दुसरा आपला ब्लॉग अपलोड करायच्या अगोदर म्हणजे चोवीस तासामध्ये सर्वांच्या कमेंटपेक्षा लाईक जास्त तुमच्यावरती पाहिजे, मग त्यांची कमेंट आम्ही पिन करणार.
व्हॅक्यूम क्लीनर हो बरोबर, हो पिन करणार आणि कॉंग्रॅच्युलेट करणार तुम्हाला आणि तुम्ही समजून जायचे की तुम्ही विनर झाले.
हां. हो.
आणि खरंच खूप छान आहे, तुम्ही बघू शकता इतका मोठा कॉर्ड आहे की तुम्ही अख्खे घरात क्लीन करू शकता.
हां.
तर कसं असतं माहिती आहे का, खूप लोक कामात बिझी असतात, ऑफिसमध्ये जातात, खूप सारे कामं असतात. मी का नाही यूज करत कारण मला हाताची सफाई आवडते.
बरोबर. हो.
तर ज्यांना पण असं वाटतं की व्हॅक्यूम क्लीनर तुम्हाला पाहिजे तर छान अशी कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला दुसरे आपले जे व्ह्युअर्स आहेत लाईक करतील कमेंटला आणि तुम्हाला विनर बनवून देतील.
बरोबर.
<laughs>
आणि हा जास्त यूज नाही केलेला, हा फक्त ना फक्त प- दोन वेळा ना, दोन ते तीन वेळा आम्ही हा यूज केलेला आहे.
दोन वेळा, दोन वेळा हो,
एकदम न्यू ब्रँड आहे, न्यू आहे.
न्यू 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 याच्या नंतर पण गिव्ह अवेज येत राहणार आहे, तर तुम्ही आमचे व्हिडिओज बघायला विसरू नका. कारण आम्ही आता ठरवलेलं आहे की आपण प्रत्येक एक व्हिडिओमध्ये तर नाही पण दोन तीन व्हिडिओ सोडून आम्ही गिव्ह अवे करणार, जेणेकरून आपल्या यूट्यूब फॅमिलीला फायदा होईल आणि आम्हाला पण फायदा होईल.
हा. बरोबर.
बघा तुम्ही कमेंट्स करतात आमच्यासाठी खूप छान छान, आम्ही खूप मोटिवेट होतो अजून पण चांगले चांगले कंटेंट रेडी करण्यासाठी, आणि तुम्हाला पण आपल्याकडून छोटंसं गिफ्ट मिळून जाते.
हा. हा. आणि मला ना मला विश्वास नाही म्हणजे स्वतःवरती बसत का एवढा सारा सामान होतं सर्व, म्हणजे भांडी सर्व क्लीन केलीच स्नेहानी आणि सर्व सेटअप पण झालाय पूर्ण घर.
हो क्लीन केलं, हो खूप हात दुखतोय. हो <laughs>
तर आता तुम्हाला होम टूर, आता होम टूर बद्दल पण आपल्याला खूप जण कमेंट, लवकरात लवकर करूया.
लवकरात लवकर करूया. तुम्ही पण तुमची अजून ना एक आवड वाढली पाहिजे. खूप सारे कमेंट्स येऊ द्या की home tour home tour home tour, तेव्हा आम्ही नक्कीच करणार.
हा, बरोबर. हा, नक्कीच.
आणि खरंच खूप सुंदर आपलं घर आहे, तर तुम्ही आहे ना सिम्बॉल पाठवा जेणेकरून आपली नजर नाही लागेल. कारण आम्ही खूप खूप तुम्ही बघितलं की ते तीन चार ब्लॉग जेव्हापासून आपण या घरात शिफ्ट व्हायचं आहे ठरवला, जेव्हापासून ठरवला की या घरात शिफ्ट व्हायचं तेव्हापासून आमची खुशी तुम्हाला दिसते.
तीन चार नाही, सात आठ, सात तर ब्लॉक झाले असेल ना. हा.
तर प्लीज आमच्यासाठी सिम्बॉल पाठवा नजरवाला, की कोणाचीच निगेटिव्हिटी आपल्यापर्यंत आली नाही पाहिजे.
नजर, हा, आणि नजर नाही लागली पाहिजे.
हो ॲक्च्युली बाबा तर आहेतच, पण तुमचं पण प्रेम आहे कुठे ना कुठे जे आम्हाला एवढी खुशी झाली.
हा.
नाही तर आम्ही सहा महिने खूप स्ट्रेसमध्ये होतो. तुम्हाला आम्ही सगळं शेअर केलं का होतो का नव्हतो.
बरोबर. तुम्हाला ऑलरेडी सर्व माहिती आहे.
जर माहिती नसेल तर ओल्ड व्हिडिओज बघा तुम्ही आपले एक एखाद महिन्याच्या अगोदरचे, तुम्हाला सगळं कळेल की आम्ही असं का बोलतोय.
हा हा
खूप आम्ही बघितलं दोघे नवऱ्या बायकोनी आम्ही रात्री रात्रीची झोप आपली उडवलेली आहे.
<laughs>
बोलतो ना एन्झायटी झाली, खूप साऱ्या गोष्टी झाल्या, पण मला वाटतं त्या गोष्टी घडणार होत्या आज यासाठी, कारण आज आपण खुश आहोत, या नवीन जागेवरती आलोय.
हा बरोबर. आणि खूप जण आपल्याला कमेंट हे सुद्धा करत होते का तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही काही नाराज होऊ नका, स्वतःचं मन दुखवू नका. महाकाल बाबांनी ज्यांची तुम्ही पूजा करताय त्या बाबांनी तुमच्यासाठी काहीतरी चांगलं केलं असेल आणि खरंच हेच आहे ते चांगलं.
हो, कारण बाबांचं म्हणणं होतं की तुम्ही चांगले प्लेस वास्तूवरती राहा, चांगला राहा, पॉझिटिव्ह राहा, म्हणून बाबांनी आपल्या सगळी गोष्टी घडून परत ते सगळे कॅन्सल झाले, पण या गोष्टीसाठी की तुम्हाला अजून बेटर देतोय मी, तुम्ही इथे या म्हणून.
तर हा तर बोला सर्वांनी जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर आता दिवसभर काम करून खूप आम्ही थकलेलो आहोत.
हो
तर स्नेहाला सांगितलं जेवण काही बनवू नको, आज आपण ना बाहेर जेवायला जाऊया.
हो, पण एनर्जी काय बघा थांबली नाहीये. जरी आम्ही दमलोय दोघे, यांनी पण खूप काम केलं.
हा
हे कसं माणसांचं काम माहिती आहे ना, एसी काढा, हे काढा, हेच काम असतं लेडीज, ते तर आहे केलं.
हा नाही पण तू जास्त काम केलंस. हा मग काय तू भांडी एवढी हे ते सर्व हे केलंस मग.
किती लाडात होतो ना, किती ब्लश आले. अजून काय पाहिजे मला?
तर सानू पण आली. ये सानू ये.
चल इकडे.
सानू कसं वाटते तुला न्यू घरामध्ये आपले?
कसं वाटतंय? एकदम मज्जा. सानू झोपून जाते मस्त ना सानू?
हा
सानू बघा मस्त झोपली आज सकाळी पण रात्री पण.
अरे यार ना, पण मला तेच मला फील झालं माहितीये का, मस्त झोपते त्या.
हा तुम्ही बोललेले ना रात्री, हे मला बोलले की स्नेहा बघ सानू मध्ये किती आता फरक होईल, तर मी का असं बोलतात, मला वाटलं तर लगेच झोपून गेली.
हा हा, मी कालच बोललो ना तुला मी रात्री.
म्हणजे तिला ना चांगलं वाटतंय खरंच, ती झोपली.
हा
आणि आता खाली आपण हिला आता फ्रेंड्स पण बनवणार, ठीक आहे, दोन तीन दिवसानंतर आम्ही थोडा फ्री होतो, मग हिला फ्रेंडशिप पण कर.
बरोबर. आम्ही तुम्हाला मस्तपैकी होम टूर पण देणार आहोत. काय भारी प्लेस आहे.
मला
हो
हा.
चप्पल आणि एक हे
चल चल जाऊया
तर सानूचा ना उद्या ना ॲन्युअल
घ्यायची.
उद्या ॲन्युअल डे.
डे आहे, तर तिच्यासाठी चप्पल घ्यायची आहे, शूज घ्यायचे का चप्पल घ्यायचं आहे?
हो शूज हवाय तिला व्हाईट कलरचा Shoes shoes white
shoes
white कलरचा शूज घ्यायचा आहे.
शूज, एक नेकलेस आणि एक हेअरबँड.
तर हा बोल, काय बोलते?
मानसी कलेक्शन मधनं मी तिकडनं घेईल, कारण की मम्माला ब्रश पण घ्यायचं टॉयलेट.
हा हा <laughs> ओके.
चालेल चालेल, ओके ओके. तर मग एक काम करूया आपण, आता सानूला जे जे काही हवं आहे ना ॲन्युअल डेसाठी तर ते आपण सर्व घेऊया आणि मग नंतर मस्तपैकी बाहेर जेवायला जाऊया.
हो
चला कमेंट करायला विसरू नका, काय भेटेल तुम्हाला माहिती आहे कमेंट केलं तर गिव्ह अवे विनर होणार आहात.
हो हो <laughs> गिव्ह अवे वेणार. हो
तर आता आम्ही मार्केटमध्ये आलो, चला दुकानामध्ये जाऊया.
सानूला शूज हवाय,
मला
सानूला शूज हवे,
शूज,
बॅग पण घ्यायची आहे.
बॅग पण घ्यायची.
हा
चप्पल. ओके चल चल घाल.
एका डान्समध्ये तीस सेकंडच्या मध्ये तू काय काय शॉपिंग करशील आता?
तीस सेकंड.
हा
अगं घाल ना, घातलेले आहेत लोकांनी.
एक मिनट आया फाइनल
व्हाईट शूज
आया आया दो मिनट.
हा आहे बघ, तो तसा पाहिजे ना काय.
आहे हा
ये इसकी साइज में नहीं आएगा साइज जो है तो बच्चे लोग का है ना, उसको थोड़ा लेडीज का
अरे देखो ना, देखो ना,
देखो ना देखो ना गाईज, देखो ना.
लोगे.
देखो ना, देखो ना गाईस.
मस्ती नको करू.
बघ जर तसं नसेल.
मला ब्लॅक वाला पाहिजे.
बघू काढलाय अंकलनी.
ये देखिए, बड़ी साइज निकाला हूँ पेन के लिए, पाँच नंबर बच्चा रहना आपको.
चल बघ कलर बघ. वाव किती क्यूट आहे.
मस्त आहे,
का
नाही म्हणून बस खाली बस.
मस्त आहे ना.
खाली का बसू?
हा सुंदर आहे. इथे इथे याच्यावरती बस, टेबल वरती, त्याच्यावरती बसून घालण्यासाठीच आहे.
याच्यावरती बसून म्हणजे स्टूल वरती बसते.
स्टूल पण आहे तिथे.
ऐकणारच नाही.
छान आहे ना?
मला हा वाला नाही आवडला, ब्लॅक वाला आवडला.
किती साईज आहे ही?
छोटी आहे
पाच नंबर.
मग ती
नाही नाही पाच नंबर
पण
पहिली दिली ती कोणती आहे?
तो पण पाच नंबरचीच आहे.
ही बरोबर होती. बरोबर आहे का ग?
कम्फर्टेबल वाटतंय.
ते सॉक्स वरती भारी दिसते असं.
हा मस्त आहे, छान आहे.
मी लावेल स्वतःवर दोघं.
हा
बघतो बघतो चेक करतो.
त्याचा डाग पण काढून द्या मग, कमी काय नसेल होत तर.
आणि हा थांबा पहिले, मला बॅग घ्यायची आहे.
बोलतात
तर सानूला बघा ही घेतली बॅग. याची किती येणार लास्ट?
सहाशे पन्नास कमी.
घ्या ना पाचशे, सिक्स हंड्रेड घ्या, बरोबर आहे आता.
सहाशे पन्नास.
हा सिक्स साडेतीनशे किती झालं?
हा बरोबर आहे. सहाशे रुपये याचे आणि साडेतीनशे रुपये बॅगचे. आज तो दादा नाही का
नऊशे पन्नास.
नाही, ते लग्नाला गेले.
तिकडे? ते श- मग दुकानामध्ये कोण असते?
तिकडे पण दोन माणसं आहेत.
तिकडे पण दोन माणसं आहेत का?
बस हॅप्पी. तुझं तूच
ते लग्नाला गेला.
आम्ही तुमच्या दुकानात नेहमी येतो.
घेतला ना?
हो माहिती.
आपला सेक्टर एकोणीसचा आहे ना तिथं.
हा हा
चला सानूची झाली शॉपिंग.
चल
चला का, चला, thank you.
या.
Hi,
हाय. तर दादा आणि ताई आपल्याकडनं मसाला घेतच असतात.
काय नाव आहे बेबीचा?
कोलंबी पापड पण, क्रॅकर्स पण घेतात.
चला thank you so मच ताई, thank you, भेटूया.
चला ताई, चला चला दादा, चला भेटू भेटू. हो हो नक्की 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 नक्की.
हो नक्की येऊ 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 येऊ. चला दादा, thank you.
चला हा, चला. सहाव्या फ्लोअरवरती सर्च करून आलो पहिल्यांदा असं टेरेसवरती.
सर्च करून आले, बघूया कसं. मला असं आवडतं ना open place.
बघू आता कसं आहे. टी व्ही आर नाव आहे.
P V R Ulwe restaurant आहे दादा. हा या साईडला इथे छान आहे.
या साईडला ये, या साईडला बघ किती मस्त आहे. हा बघ किती
हे बघा इथे पण छान.
गादीवरती बसून काय
सुंदर आहे.
कुठे गादी असं बनवलं डेकोरेशन.
सहाव्या फ्लोअरवरती आहे. वाव, मस्त बनवलंय. हा
अच्छा इथे पण असं वाटतं बसवतात, पण आता नाही. कुठे बसायचं इथे मधी का इथे?
हा
इथे बस, चल इकडे बस.
अ, तिथं बसूया. छान मस्त डेकोरेट केलंय ना.
हो
विचार केला स्नेहा एवढी मेहनत करते, एवढं सर्व हे करते, तर तिला कुठेतरी असं बाहेर घ्यावा घेऊन.
मी सर्च केला हो ना. छान, जिथे मन छान वाटेल, असं मनाला वाटेल की हा आलोय कुठेतरी.
हाँ, मेनू कार्ड दीजिए आप, फिर हम लोग डिसाईड करते.
व्हेज व्हेज आहे,
हे बघा किती सुंदर Ulwe मध्ये असा रेस्टॉरंट आहे म्हणजे P V R rooftop.
छान बनवलंय. पी व्ही आर रूफटॉप. हा ना Rooftop.
Okay, हे बघा.
बाबा जे इथे राहत असेल त्याला लगेच.
तर आता बघा, हा पण प्रमोशन नाही आहे. लास्ट टाइम पण आम्ही नेरूळला कुठेतरी गेलेलो, मी कमेंट रिप्लाय केला ॲक्च्युली त्याला कुठे गेलेलो.
हां हां
तर कसं विचारताय तुम्ही, तर Ulwe मधून आपली खूप सारी यूट्यूब फॅमिली बघत असेल, त्यांना वाटत असेल इथे यायचं, तर म्हणून आम्ही सांगून टाकलाय.
हां, मग नंतर कसं तुम्हीच कमेंट करून विचारते आम्हाला दादा नाव सांगणार.
विचारतात जर आम्हाला बेस्ट वाटलं तर आम्ही पुढे तुम्हाला सांगणार, रिकमेंड करणार यायचं का नाही.
Okay, veg की chicken?
Soup veg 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 और चना गार्लिक एक और एक चीज पकोडा.
Veg veg veg. ओके, आता ना आम्ही टेबल चेंज केला.
चेंज केला, खूप छान वाईब्स येतात.
मस्त वाटते ना?
हो ॲटमॉस्फिअर एकदम भारी आहे. असं बसल्यावरती बोलतात ना एक वेगळी वाईब येते.
हा
आणि इथे ओल्ड सॉन्ग लावलेत पी व्ही आर म्हणून मला वाटतं याचंच आहे मिनिंग.
हा, हे बघा तिथे मोठी स्क्रीन आहे. हा हा, छान वाटतंय.
मस्त वाईब्स येतात, छान वाटते.
हम्म.
आता जेवण पण टेस्ट करून बघूया की जेवण कसं आहे इथला.
आणि आम्ही पण कसं पहिल्यांदा आलोय आणि आपण पटापट आता हे करणार, कारण इथे गाणे लागलेत ना, तर कॉपीराईट येऊ शकतो.
कॉपीराईट
व्हेज मंचाव सूप.
एकदम फ्रेश बनवून आणलाय, कारण आपण वेट करतोय, तर आम्ही विचार केला वेट करूया, सब्र का फल मीठा होता है म्हणून बघूया.
हा, अच्छा अच्छा, thank you. हे काय आहे?
चीज पकोडा मागवले सानूने. वाव,
चीज पकोडा खूप टेस्टी आहे ना?
इतका टेस्टी सूप मी कधीच फुल सूप पित नाही कुठे पण गेलो.
हा
इतका टेस्टी आहे की अजिनोमोटो पण मला जे टाकतात ते लोक, खूप लोक, पण याने एकदम मिनिमम टाकलाय, टेस्ट फील पण होत.
हा हो,
आणि इतका जे नूडल्स आहे ना एकदम
माझा जर संपलाय बघा. हा बोल ना.
पप्पा, तुम्ही सांगा का मला फ्रेंच फ्राईज कधी येतील?
हा येईल थांब, येईल.
मस्त, एकदम टेस्टी.
आणि हे आता आम्ही घेतलेलं आहे इथे
पनीर काय चीज पकोडा.
चीज चीज पकोडा. मला एक हाताने जमत नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, वाव, चीज किती टाकले बघा.
हम्म.
हम्म, चीज पकोडा पहिल्यांदा मी खातोय. हे बघ.
घ्या, हे बघा, तुम्ही ठेवू शकता.
घेते घेते.
हम्म, छान आहे.
हम्म?
बघा, असं सॉफ्ट सॉफ्ट आहे पप्पा.
वरून कोटिंग ना याची केली आपल्या बेसनची, आणि मध्ये आतमध्ये ना चीज आहे भरपूर.
बेसनची सानूची फरमाईश होती ती.
हम्म, छान आहे सर. हा, चना गार्लिक खूप खूप वर्षानंतर ना घरी चाललो.
वर्षातून खात असणार ना, खूप खूप वर्षातून. हा
सहाव्या फ्लोअरवरती टेरेसवरती आहे हॉटेल. हा
हो, सहावे म्हणजे टेरेसवरती, सहावा फ्लोअरवरती आपण येतो आणि इथून जायचं काय.
हा सहाव्या आणि टेरेसवरती, हा या साईडून एंट्री अशी मस्त टेस्टी आहे, एकदम फ्रेश बनवून देतात.
छान, एकदम छान आहे.
ए, कॅमेरा बघते आपण.
बघू दे ना मग. तर आता आपण चला, आपली लिफ्ट आली ना, तर आपण जाऊया घरी. आम्ही लाईफमध्ये पहिल्यांदा असा हॉटेल बघितलं ना, रूफटॉप
हा म्हणजे हा म्हणजे आणि बिल्डिंगच्या आत नाहीये, मला आयडिया पण नव्हती आणि आपण पहिले इथेच राहायचो या साईडलाच, तरी माहिती नव्हता.
Ulwe मध्ये हा पहिल्यांदा बघितला. हा हो,
ठीक आहे, कधी कधी असं केला पाहिजे एक्सपेरिमेंट, कारण आपण गुगल रिव्ह्यू बघून आलोय आणि एकदम भारी.
नाही पण टेस्टी किती होता.
मला वाटतं की Ulwe मधला बेस्ट टेस्ट बोलू शकतो, पण आम्हाला खरंच आवडलं.
आम्ही हॉटेलचं नाव सांगितलेलं आहे तुम्हाला.
हा सांगितलेलं आहे
आणि आता आम्ही चाललो घरी. तर आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आमचा नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
ते वॉच. हो, खूप दमलेलो होतो, पण बाहेर येऊन मस्त जेवलो ना, माइंड फ्रेश झाला.
हा
आता घरी जाऊया, थोडं काम आहे ते करूया आणि मस्त झोपून जाऊया आज.
तर चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.